नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचा वयोगट जर 65 ते 80 वर्षाच्या दरम्यान असेल तर अशा व्यक्तींनी लिंबासोबत चुकूनही काही वस्तू खायच्या नसतात. आजच्या व्हिडिओमध्ये हीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने करण्याच्या सवयीबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का? 60 वर्षांवरील अनेक व्यक्तींसाठी ही एक आवडती आणि फायदेशीर सवय बनलेली आहे. आता विज्ञानाने सुद्धा हे सिद्ध केलं आहे की हा साधा उपाय वृद्धत्वाच्या काळामध्ये तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच काही ठराविक पदार्थ खाल्ले तर त्याचे फायदे कमी होऊ शकतात आणि आरोग्याला धोकासुद्धा पोहोचू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच टाळल्या पाहिजेत अशा सामान्य पदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्याआधी सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचे 5 महत्त्वाचे फायदे जाणून घेऊयात, जे तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यामध्ये तुम्हाला खूप उपयुक्त ठरू शकतात. पहिला फायदा आहे यकृत स्वच्छ करतं आणि पचन सुधारतं. सकाळची सुरुवात लिंबू पाण्याने करण्याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ते यकृत स्वच्छ करण्यास आणि पचन सुधारण्यास मदत करतं. रात्रभर तुमचं यकृत शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचं आणि आदल्या दिवशी खाल्लेल्या अन्नाचं पचन करण्याचं काम करत असतं. सकाळी या प्रक्रियेला थोडी चालना देण्याची गरज असते आणि इथेच लिंबू पाणी महत्त्वाचं ठरतं. लिंबामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, जे यकृतला अधिक पित्त तयार करण्याचा संदेश देतं. पित्त हे एक महत्त्वाचं पाचक द्रव्य आहे, जे चरबीचे प्रभावीपणे पचन करण्यास मदत करतं. सकाळी सर्वात आधी गरम लिंबू पाणी प्यायल्याने यकृताला विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी आवश्यक ती मदत मिळत असते. लिंबामध्ये बायोफ्लेवोनाइड्स नावाचं शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतं, जसं की हेस्पेरिडिन आणि डायोसिन, जे यकृतच्या पेशींच्या फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करतात. एका वैद्यकीय संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने 60 वर्षांवरील लोकांमध्ये यकृतचे कार्य 25% पर्यंत सुधारू शकते. याशिवाय ही सवय आतड्यांच्या हालचालींना गती देते, ज्याला पेरिस्टाल्सिस म्हणतात. यामुळे ज्या ज्येष्ठ नागरिकांना पचनमंद किंवा मग बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना विशेष फायदा होतो. दुसरा फायदा आहे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. रिकाम्या पोटी जर तुम्ही लिंबू पाणी पिण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा उचलत असाल, त्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. वय वाढल्यावर शरीराची रोगप्रतिकारशक्ती हळूहळू कमी प्रभावी होत जाते. या स्थितीला इम्युनोसेनेसेन्स असं म्हटलं जातं. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना व्हायरल इन्फेक्शन्स लवकर होतात आणि बरं व्हायलासुद्धा जास्त वेळ लागतो. लिंबू हे व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे, जे आपले शरीर स्वतःहून तयार करू शकत नाही. एका मध्यम आकाराच्या लिंबातून सुमारे 30 मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी मिळतं, जे ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या रोजच्या गरजेच्या 1/3पेक्षा जास्त आहे.
व्हिटॅमिन सी शरीरामध्ये पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं, ज्या जंतूंशी लढतात. अन्नासोबत लिंबू पाणी न प्यायल्याने शरीर हे व्हिटॅमिन जास्त प्रमाणामध्ये शोषून घेतं, कारण पचनादरम्यान इतर कोणतेही पोषक घटक त्याच्याशी स्पर्धा करत नाहीत. लिंबामध्ये लिमोनिन नावाचं नैसर्गिक कंपाऊंड असतं, जे विशेषतः त्याच्या सालीमध्ये आढळतं आणि ते व्हायरस आणि बॅक्टेरिया यांच्याशी लढण्यासाठी ओळखलं जातं. नियमितपणे लिंबू पाणी प्यायल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये सर्दी किंवा मग फ्लू होण्याचा धोका 40% कमी होऊ शकतो. तिसरा फायदा आहे, शरीराचा pH संतुलित ठेवतं आणि जुनाट आजारांचा धोकासुद्धा कमी करत असतं. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीरातील pH पातळी संतुलित ठेवतं आणि दीर्घकाळ चालणाऱ्या आरोग्य समस्यांना सुद्धा प्रतिबंध करतं. लिंबाची चव आंबट असली तरी पचन झाल्यावर त्याचा शरीरावरती उलट परिणाम होतो. ते शरीराला अल्कधर्मी बनवतं. ते थोडं आश्चर्यकारक वाटू शकतं, पण ही एक सिद्ध प्रक्रिया आहे. पचन झाल्यावर लिंबातील ॲसिडचं रूपांतर अल्कधर्मी संयुगामध्ये होतं, जे रक्तातील अतिरिक्त ॲसिड कमी करण्यास मदत करतं. शरीराचा pH थोडा अल्कधर्मी म्हणजे 7.35 ते 7.45 दरम्यान ठेवणं शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी खूप आवश्यक असतं. जसं आपलं वय वाढतं तसतसे ताण, औषधं, प्रदूषण आणि प्रक्रिया केलेले पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे आपलं शरीर अधिक आम्लधर्मी होऊ शकतं. सतत जास्त ॲसिडिटीमुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांची झीज यासारख्या समस्या उद्भवू शकतात, कारण शरीर ॲसिडचं संतुलन राखण्यासाठी हाडांमध्ये कॅल्शियम खेचत असतं. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यायल्यानं हे संतुलन राखण्यास मदत होते, ज्यामुळे हाडांची ताकद टिकून राहते आणि हाडे कमकुवत होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. विशेषतः रजोनिवृत्तीनंतरच्या स्त्रियांसाठी हे फायदेशीर आहे. संशोधनानुसार नियमितपणे लिंबू पाणी पिणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मूत्राचा pH अधिक अल्कधर्मी असतो, जे शरीरातील ॲसिड बेसचे चांगले नियमन दर्शवते. चौथी गोष्ट आहे, लोहाचं शोषण सुधारतं आणि ॲनिमियाचा धोकासुद्धा कमी करतं. सकाळी लिंबू पाणी पिण्याचा चौथा आरोग्यदायी फायदा म्हणजे जे शरीरामध्ये लोहाचं शोषण सुधारतं आणि ॲनिमिया म्हणजेच रक्ताच्या कमतरतेचा धोकासुद्धा कमी करतं. 65 वर्षांवरील प्रत्येक 5पैकी एका ज्येष्ठ नागरिकाला लोहाच्या कमतरतेमुळे होणारा ॲनिमिया होत असतो. या स्थितीमुळे थकवा असेल, अशक्तपणा असेल, चक्कर येणं असेल किंवा मग मानसिक थकवासुद्धा जाणवू शकतो, ज्याची अनेकदा चुकीची कारणं दिली जातात आणि ते केवळ वृद्धत्वाची लक्षणे मानले जातात. हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह खूप महत्त्वाचं आहे आणि हे हिमोग्लोबिन लाल रक्तपेशींमधील असे प्रथिन आहे जे तुमच्या ऊतींपर्यंत ऑक्सिजन पोहोचवतं. पण लोह सहज शोषलं जात नाही, विशेषतः नॉन हेम लोह जे वनस्पती आणि धान्यामध्ये आढळतं. इथेच लिंबू पाणी महत्त्वाची भूमिका बजावतं. लिंबामधील व्हिटॅमिन सी कमी शोषल्या जाणाऱ्या फेरिक लोहाचं अधिक सहज शोषल्या जाणाऱ्या फेरस लोहामध्ये रूपांतरण करून लोहाचे शोषण वाढवतं. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात लिंबू पाण्याने करता आणि त्यानंतर तुम्ही कडधान्ये किंवा मग डाळी, पालक किंवा मग पौष्टिक धान्य यासारख्या लोहयुक्त पदार्थांचा नाश्ता करता, तेव्हा ते तुमचे शरीर इतर वेळी शोषून घेण्यापेक्षा 5 पट जास्त लोह शोषून घेत असतं. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष फायदेशीर आहे, कारण वाढत्या वयामुळे त्यांची पचनसंस्था पोषक घटक कमी प्रभावीपणे शोषून घेत असते.
पाचवा फायदा आहे शरीराला हायड्रेटेड ठेवतं आणि मूत्रपिंडाच्या कार्याला सुद्धा मदत करतं. सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिण्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे ते शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास आणि मूत्रपिंडाचे कार्य व्यवस्थित चालू ठेवण्यास मदत करत असतं. जसजसं वय वाढतं, तहान लागण्याची नैसर्गिक भावना कमी होते आणि मूत्रपिंड मूत्र गाळणे आणि घट्ट करणे कमी प्रभावी होतं. यामुळे ज्येष्ठ नागरिक नकळतपणे कमी पाणी पितात, ज्यामुळे मूत्रमार्गाचे संक्रमण, बद्धकोष्ठता, गोंधळ आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये अचानक मूत्रपिंड निकामी होण्याचा धोकासुद्धा उद्भवत असतो. रात्री झोपल्यावर अनेक तास शरीराला पाणी मिळत नाही. दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम लिंबू पाण्याने केल्याने शरीराला आवश्यक ते पाणी मिळतं आणि मूत्रपिंडाला काम करण्यासाठी एक सौम्य चालनासुद्धा मिळते. लिंबामध्ये पोटॅशियम जास्त नसले तरीसुद्धा त्यातील थोडेसे पोटॅशियम सोडियमची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करत असतं, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि मूत्रपिंडावरील ताणसुद्धा कमी होतो. याशिवाय लिंबामधील सायट्रिक ॲसिड एक सौम्य लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ म्हणून काम करतं, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ लघवीद्वारे बाहेर टाकले जातात. संशोधनानुसार लिंबू पाण्याचा त्यांच्या दिनक्रमामध्ये समावेश करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मूत्रमार्गाचे संक्रमण कमी होतं आणि त्यांना मूत्रपिंडामध्ये खडे होण्याचा धोकाही कमी असतो. लिंबू पाण्यानंतर लगेच टाळलं पाहिजे असे 3 पदार्थ आपण आता बघणार आहोत. आता तुम्हाला सकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिण्याचं महत्त्व, आरोग्य फायदे तर समजलेच आहेत, त्याचप्रमाणे लगेच कोणते पदार्थ खाऊ नयेत हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. काही सामान्य पदार्थ लिंबू पाण्याच्या फायद्यांमध्ये अडथळा आणू शकतात किंवा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणामसुद्धा करू शकतात. चला अशा 3 गोष्टींबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, ज्या तुम्ही लिंबू पाणी प्यायल्यानंतर लगेच टाळल्या पाहिजेत. पहिली गोष्ट आहे कॉफी. या यादीमध्ये सर्वात वर आहे कॉफी, कारण लाखो लोक रोज लिंबू पाणी पिऊन लगेच कॉफी पितात, त्यामुळे हे त्यांना धक्कादायक वाटू शकतं. कॉफी हे जगभरातील सर्वात लोकप्रिय पेयांपैकी एक पेय आहे आणि त्याचे स्वतःचे फायदे आहेत, जसं की मानसिक स्पष्टता वाढवणं आणि अँटीऑक्सिडंट्स पुरवणं. पण लिंबू पाण्यानंतर लगेच कॉफी प्यायल्यास पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. लिंबू पाणी तुमच्या पोटातील नैसर्गिक ॲसिडिटी वाढवतं, जे पचनास मदत करतं. पण लगेचच कॅफिन प्यायल्याने तुमच्या पचन संस्थेवरती ताण येतो. कॅफिनमुळे पोटामध्ये अधिक ॲसिड तयार होतं आणि जेव्हा ते लिंबातील सायट्रिक ॲसिडसोबत मिसळतं तेव्हा ॲसिड रिफ्लॅक्स, जळजळ किंवा मग गॅस्ट्रायटिस सारख्या समस्या होऊ शकतात. अधिक गंभीर प्रकरणांमध्ये यामुळे पोटाच्या आतल्या अस्तराला सूजसुद्धा येते आणि अल्सर होऊ शकतो. त्याशिवाय कॉफीमध्ये टॅनिन असतातच, जे लिंबातून मिळालेले व्हिटॅमिन सी शरीराला योग्यरित्या शोषून घेण्यापासून सुद्धा रोखवत असतात. जर तुमचं पोट संवेदनशील असेल किंवा तुम्हाला पचनाचा त्रास होत असेल तर हे मिश्रण तुमच्यासाठी अधिक हानिकारक असू शकतं. या दोन्ही पेयांचा सुरक्षितपणे आनंद घेण्यासाठी तुमच्या लिंबू पाणी आणि पहिल्या कप कॉफीमध्ये किमान 45 मिनिटांचा तरी अंतर असायला हवं हे किंवा मग 1 तासाचं अंतर तरी ठेवायला हवं. तुम्ही या काळामध्ये हलका नाश्ता करू शकता किंवा फक्त थोडा वेळ थांबू शकता. दुसरी गोष्ट आहे दुग्धजन्य पदार्थ. लिंबू पाण्यानंतर लगेचच टाळल्या जाणाऱ्या पदार्थांच्या यादीमध्ये दुसरं नाव आहे दुग्धजन्य पदार्थांचं, विशेषतः पूर्ण फॅटचं दूध असेल किंवा मग चीज असेल. दुग्धजन्य पदार्थ हे कॅल्शियम आणि प्रथिनांचा चांगला स्रोत आहे.
जे वय वाढल्यावर हाडं आणि स्नायू मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहेत. पण लिंबू पाण्यासोबत लगेच दुग्धजन्य पदार्थ खाल्ल्यास काही अप्रिय दुष्परिणाम होऊ शकतात. लिंबामधील नैसर्गिक सायट्रिक ॲसिड दुधामधील प्रथिनांशी प्रतिक्रिया देते, त्यामुळे पोटामध्ये फाटतं. यामुळे पचन करणं कठीण होतं आणि पोट फुगणं, पोटात मुरडा येणं, मळमळ किंवा मग अतिसाराची लक्षणंसुद्धा दिसू शकतात. ही प्रतिक्रिया दुधामध्ये लिंबाचा रस थेट मिसळल्यावर जशी होते तशीच पोटामध्ये सुद्धा होत असते. याशिवाय दुधातील कॅल्शियम लिंबातील व्हिटॅमिन सी शोषून घेण्याच्या तुमच्या शरीराच्या क्षमतेमध्ये अडथळा आणू शकते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे फायदे कमी होतात. ॲसिडमुळे शरीराला लॅक्टोज पचवणंही कठीण होऊन जातं, ज्यामुळे ज्यांना सामान्यतः दुधाची ॲलर्जी नाही त्यांनाही त्याचे त्रास होऊ शकतात. जर तुमच्या सकाळच्या जेवणामध्ये दुग्धजन्य पदार्थ असतील तर लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे 2 तास थांबा. जर तुम्हाला सौम्य पदार्थ हवा असेल तर बदाम दूध किंवा ओटचे दूध किंवा मग नारळाचे दही हे लिंबाच्या ॲसिडिटीशी कमी प्रतिक्रिया देतात. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे औषधं. लिंबू पाण्यानंतर लगेचच टाळली जाणारी तिसरी गोष्ट अन्न नाही, पण ती तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे औषधं. अनेक ज्येष्ठ नागरिक सकाळी नाश्त्यासोबत किंवा उठल्यावर लगेच गोळ्या घेतात, पण तुमच्या औषधानंतर लगेच लिंबू पाणी प्यायल्यास त्याचा परिणाम कमी होऊ शकतो किंवा त्याचे दुष्परिणामही होऊ शकतात. उदाहरणार्थ अँटासिड्सच्या सारख्या सामान्य हार्टबर्न उपचारांमध्ये सोडियम बायकार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट आणि मॅग्नेशियमसारखे अल्कधर्मी घटक असतात, जे पोटातील ॲसिड कमी करण्यासाठी तयार केलेले असतात. जर तुम्ही ही औषधं घेण्यापूर्वी लगेचच लिंबू पाणी प्यायले तर लिंबातील ॲसिड अँटासिड्सचा परिणाम कमी करू शकते आणि उलटपक्षी दोघांचाही फायदा मिळत नाही. या परस्पर क्रियेमुळे पोटात गडबड, गॅस किंवा मग पोट फुगणं यांसारखे त्रासही होऊ शकतात. त्याचप्रमाणे काही अँटीबायोटिक्ससुद्धा आहेत, म्हणजेच टेट्रासायक्लिन किंवा मग क्विनोलोन श्रेणीमधील औषधं जास्त आम्लधर्मी वातावरणामध्ये चांगले शोषले जात नाही. लिंबातील सायट्रिक ॲसिड या औषधांशी रासायनिक बंध तयार करू शकते, ज्यामुळे तुमच्या शरीराला ती प्रभावीपणे वापरणं कठीण होतं. बोन हेल्थसाठीच्या औषधे जसे की बिसफॉस्फोनेट्स किंवा मग लिंबू पाण्यासारख्या आम्लधर्मी पेयांसोबत घेतल्यास त्यांच्यावरही परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही कोणतीही औषधं घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी किंवा औषध विक्रेत्यांशी वेळेवरती नक्की बोला. एक सुरक्षित मार्ग म्हणजे औषधं आणि लिंबू पाणी यांच्यामध्ये 1-2 तासांचं अंतर ठेवणं किंवा आधी औषधं घेऊन नंतर लिंबू पाणी पिण्याचा आनंद घेणं. आता आपण लिंबू पाण्यानंतर काय टाळावं हे पाहिलं, तर चला आता अशा 3 पदार्थांवर लक्ष केंद्रित करूया जे योग्य वेळी खाल्ले तर त्याचे फायदे वाढवतात. तुमच्या सकाळच्या दिनक्रमामध्ये यांचा समावेश केला तर हे पदार्थ लिंबू पाण्यासोबत मिळून एक शक्तिशाली आरोग्यदायी उपाय बनवतात. पहिला पदार्थ जो आहे तो म्हणजे पूर्ण ओट्स. जो पदार्थ लिंबू पाण्याला चांगल्या प्रकारे पूरक आहे तो म्हणजे पूर्ण ओट्स. हे एक सुपर फूड मानलं जातं. ओट्समध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी आणि एकूण आरोग्यासाठी आवश्यक पोषक घटक असतात. त्यात विद्राव्य फायबर, विशेषतः बीटा ग्लुकन असतं, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतं. वय वाढल्यावर स्नायूंची ताकद टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असलेले वनस्पती आधारित प्रथिने देखील ओट्समध्ये असतात.
लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे 30 ते 40 मिनिटांनी ओट्स खाल्ल्यास लिंबूने तयार केलेल्या चांगल्या पचन वातावरणाचा पूर्ण फायदा घेता येतो. सायट्रिक ॲसिड पचनास मदत करण्यास एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि महत्त्वाच्या पोषक घटकांचे शोषण सुधारतं. त्याचवेळी ओट्समधील फायबर पोटातील ॲसिडची पातळी संतुलित करण्यास मदत करतं, ज्यामुळे लिंबू पाण्यामुळे होणारी कोणतीही जळजळ कमी होत असते. फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचे हे मिश्रण जळजळीशी लढण्यासाठी आणि आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी एकत्र काम करतं. ज्या ज्येष्ठ नागरिकांना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायची असेल त्यांच्यासाठी हा एक उत्तम नाश्ता आहे. तुम्ही ओट्स पाण्यात किंवा मग वनस्पती आधारित दुधामध्ये शिजवू शकता. त्यात थोडं बेरीज किंवा मग चिमूटभर दालचिनी घालून लिंबू पाणी प्यायल्यानंतर अर्ध्या तासाने एक स्वादिष्ट नाश्ता तयार करू शकता. दुसरी गोष्ट आहे लोहयुक्त फळे. लिंबू पाण्यासोबतचा दुसरा उत्तम मार्ग म्हणजे किंवा पदार्थ म्हणजे लोहयुक्त फळं, विशेषतः पपई किंवा मग पेरूसारखी उष्णकटिबंधीय फळं. ही फळं केवळ चवदारच नाही तर वाढत्या वयातील शरीरासाठी आवश्यक पोषक घटकांनी भरलेले आहेत. पपई व्हिटॅमिन एचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जो दृष्टीसाठी महत्त्वाचा आहे आणि डोळ्यांशी संबंधित आजारांना दूर ठेवतो. त्यात पपाईन नावाचं नैसर्गिक एन्झाईम देखील असतं, जे पचनास मदत करतं आणि जळजळसुद्धा कमी करतं. दुसरीकडे पेरूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, संत्र्यापेक्षाही जास्त, आणि त्यात वनस्पती आधारित लोहही असतं. लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे 1 तासाने ही फळं खाल्ल्यास तुमच्या शरीरामध्ये असलेलं व्हिटॅमिन सी या फळांमधील लोह शोषून घेण्यासाठी क्षमता वाढवत असतं. ज्या ज्येष्ठ नागरिकांना लोहाची कमतरता किंवा ॲनिमियाचा त्रास होऊ शकतो त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. याशिवाय या फळांमधील फायबर लिंबू पाण्यासोबत मिळून पचन सुधारतं आणि आतड्यांची नियमित हालचाल होण्याससुद्धा मदत करतं. त्यांच्या कमी ते मध्यम ग्लायसेमिक इंडेक्समुळे पपई आणि पेरू साखरेची पातळी अचानक वाढवल्याशिवाय दिवसभर ऊर्जा देतात. पपई, पेरू आणि थोड्याशा आल्याचा काप घालून बनवलेली एक ताजी फ्रूट डिश तुमच्या लिंबू पाण्याच्या दिनचर्येनंतर एक चांगला नाश्ता ठरू शकते. तिसरी गोष्ट आहे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमधील नॉन हेम लोह शरीरासाठी शोषून घेणं कठीण असलं तरीसुद्धा त्याआधी लिंबू पाणी प्यायल्यानं त्याचं शोषण खूप सुधारतं. लिंबातील व्हिटॅमिन सी लोहाचं अधिक शोषलं जाण्याच्या स्वरूपामध्ये रूपांतर करण्यास मदत करतं, ज्यामुळे त्याचा प्रभाव 5 पट वाढतो. या भाज्या नैसर्गिक नायट्रेट्सचाही चांगला स्रोत आहेत, ज्यांचे शरीर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरण करते. हे एक संयुग आहे जे रक्तप्रवाह वाढवते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करत असते. लिंबू पाणी प्यायल्यानंतर सुमारे 45 मिनिटांनी ते 1 तासाने पालेभाज्या खाल्ल्यास लिंबूमुळे पचनाला मिळणाऱ्या चालनेचा फायदा होतो, ज्यामुळे पोषक घटकांचं शोषण सुधारतं. पालक आणि अंड्यांचे आमलेट किंवा मग फळांनी बनलेली स्मूदी किंवा मग टोमॅटो आणि चाटचे ताजे सलाड असे पदार्थ तुम्ही तुमच्या सकाळच्या दिनक्रमामध्ये समाविष्ट करू शकता. लिंबू पाणी योग्य प्रकारे कसे वापरावे? आता आपण लिंबू पाण्याचे फायदे आणि त्याच्यासोबत काय खावं, काय टाळावं हे पाहिलं आहे. तर आता ते तुमच्या रोजच्या दिनक्रमामध्ये सुरक्षित आणि प्रभावीपणे कसं समाविष्ट करावं? पूर्ण फायदा मिळवण्यासाठी तयारी महत्त्वाची असतेच. नेहमी स्वच्छ, गाळलेले किंवा मिनरल वॉटर वापरावे, जे कोमट असावे, गरम नाही, कारण जास्त उष्णतेमुळे व्हिटॅमिन सी नष्ट होऊ शकतं. 37 ते 40 अंश सेल्सिअस म्हणजे शरीराच्या तापमानाजवळचे पाणी योग्य आहे. प्रत्येक 250 मिली किंवा मग एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस मिसळा. जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवलेलं लिंबू वापरणं टाळा, कारण त्याच्यातील पोषक तत्व तेवढीच कमी झालेली असतात. तुम्ही हे पेय अधिक फायदेशीर बनवू इच्छित असाल तर थोडी लिंबाची साल किसून पाण्यामध्ये टाका. सालीमध्ये लिमोनिन आणि इतर उपयुक्त वनस्पती संयुगे भरपूर असतात. पण यासाठी फक्त ऑर्गॅनिक लिंबू वापरा, जेणेकरून कीटकनाशकांचा संपर्क टाळता येईल. वेळेचेही महत्त्व आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी सकाळी काहीही खाण्याआधी लिंबू पाणी प्या. नाश्ता करण्यापूर्वी तुमच्या शरीराला किमान 15 ते 20 मिनिटे द्या, जेणेकरून लिंबू शरीराला स्वच्छ करण्यास आणि पचन सक्रिय करण्यास सुद्धा मदत करेल. जर तुमचे पोट संवेदनशील असेल किंवा मग तुम्हाला अल्सरचा इतिहास असेल तर कमी प्रमाणामध्ये लिंबू वापरा किंवा ते पातळ करण्यासाठी जास्त पाणी घाला. मधुमेह असलेले लोक सहसा लिंबू पाणी सुरक्षितपणे पिऊ शकतात. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकतं. परंतु विशेषतः तुम्ही औषधे घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं योग्य राहील. मूत्रपिंडाच्या समस्या असल्यास लोकांनी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण लिंबामध्ये पोटॅशियम असतं, जे मूत्रपिंडाचे कार्य बिघडलेलं असताना हानिकारक ठरू शकतं. जरी सायट्रिक ॲसिड काही प्रकारचं मूत्रपिंड खडे टाळण्यास मदत करत असेल तरीसुद्धा ते सर्व प्रकरणांसाठी योग्य नसू शकतं. जर तुम्हाला मूत्रपिंडाचा जुनाट आजार असेल तर नेहमी तुमच्या नेफ्रोलॉजिस्टला आधी विचारा. हृदयाची औषधं, विशेषतः रक्तदाबाची गोळी असेल, औषधं असतील तर अशा लोकांनी हे लक्षात ठेवावं की लिंबू पाणी या औषधांचा प्रभाव वाढवू शकतं, म्हणून तुमचा रक्तदाब तपासणं महत्त्वाचं आहे. क्वचितच काही लोकांना लिंबाची ॲलर्जी असू शकते. त्वचेवरती पुरळ येणं, खाज येणं, सूज येणं किंवा मग श्वास घेण्यास त्रास होणं ही त्याची चिन्हे असू शकतात. असं झाल्यास त्याचा वापर थांबवा आणि डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. ॲसिड रिफ्लॅक्सचा त्रास असलेल्या लोकांनाही लिंबू पाणी त्रासदायक वाटू शकतं, कारण ते पोटातील ॲसिड वाढवत असतं. जर तुम्हाला त्रास होत असेल तर लिंबू पाणी तुमच्यासाठी योग्य आहे का हे पाहण्यासाठी तुमच्या डॉक्टरांना तुम्ही विचारू शकता. नेहमी ताजं, चांगल्या दर्जाचं लिंबू निवडा. विशेषतः जर तुम्ही साल वापरत असाल तर ऑर्गॅनिक लिंबू आदर्श आहे. जास्त काळ साठवलेल्या लिंबापेक्षा ताज्या लिंबामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. गडद डाग, खूप मऊ साल किंवा मग बुरशी असलेले लिंबू टाळा. शेवटी ज्यांना दातांची संवेदनशीलता किंवा कमकुवत इनॅमल आहे त्यांनी स्ट्रॉ वापरल्यास ॲसिड थेट दातांच्या संपर्कात येण्यापासून थांबतं. तसेच त्यानंतर लगेच दात घासण्याऐवजी किमान 30 मिनिटं थांबा, कारण ॲसिड तात्पुरतं इनॅमल मऊ करू शकतं. सारांश, सकाळी सर्वात आधी लिंबू पाणी पिणं ही एक अतिशय फायदेशीर सवय आहे, विशेषतः 60 वर्षांवरील लोकांसाठी. ही साधी दिनचर्या यकृत स्वच्छ करण्यापासून रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यापर्यंत शरीराचा pH संतुलित ठेवण्यापर्यंत, लोहाचं शोषण वाढवण्यापर्यंत आणि मूत्रपिंडाच्या आरोग्यास मदत करण्यापर्यंत अनेक फायदे देत असतं, ज्यामुळे ते वृद्धत्वाच्या काळामध्ये एक शक्तिशाली साधन बनत असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी लगेच कॉफी, दुग्धजन्य पदार्थ किंवा काही औषधं जी आहेत ती घेऊ नये. त्याऐवजी त्याचा पूर्ण फायदा घेण्यापूर्वी पूर्ण ओट्स, लोहयुक्त फळं किंवा मग हिरव्या पालेभाज्यांचा तुम्ही समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता. माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.